नमस्कार शेतकरी बंधूंना, अ, विगर बायोटेक आपल्याला सहर्ष स्वागत करीत आहे शेतकऱ्यांचं. आणि मी तुम्हाला सांगित इच्छितो, करिश्मा ही व्हेरायटी मागल्या बारा वर्षापासून शेतकऱ्यांच्या अ, शेतकऱ्यांना अवेलेबल करून दिली आहे विगर बायोटेकनी. आणि करिश्मा ही शेतकऱ्यांना खरा सोना उतरला आहे सोयाबीनमध्ये आणि लगातार बारा वर्षापासून हिचा परफॉर्मन्स होऊन राहिला आहे. तसेच मागच्या दोन वर्षापासून आम्ही मालविका ही व्हेरायटी देऊन राहिला आहे. तर शेतकऱ्यांना पण ही चांगलं उत्पन्न भरव भरघोस उत्पन्न देऊन जाणारी व्हेरायटी आहे. आणि इथं या मालविकाचं सांगायचं झालं म्हणजे खास वैशिष्ट्य म्हणजे याला येलो मोजॅक येत नाही, येलो मोजॅकला बळी पडत नाही आणि अ, याचं उत्पन्न चांगलं होतं आणि याचा जो दाणा असतो, दाण्याचा भरण्याचा प्रमाण चांगला आहे आणि टपोरे दाणे आहे. एक्सपोर्ट क्वालिटीला लोक आज पूर्ण भारतात पसंत करून राहिले आणि एक्सपोर्ट क्वालिटीला खरी उतरणारी ही व्हेरायटी आहे. असे मी सगळ्या शेतकरी बंधूंना आवाहन करतो की येणाऱ्या वर्षात मालविका ही व्हेरायटी सगळ्यांनी लावावी आणि वि-, विगर कंपनीला सगळ्यांनी साथ द्यावा. आणि विगर कंपनीचे अन्य खूप प्रोडक्ट येतात, त्या प्रोडक्टमध्ये खूप भरघोस उत्पन्न देऊन जाणारी व्हेरायटी आहे. तरी सगळ्या शेतकरी मित्रांना मी आवाहन करतो की विगर सीडचे व्हेरायट्या लावावे. धन्यवाद. ठीक आहे ना, बोल, दुसरा व्हिडिओ कर ना मग. अरे हे मी सुरूच आहे वाटतं, बंद केला का? सुरू आहे का बंद आहे?